आज सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आणि वेगवेगळ्या मतदारसंघातून कौल हाती येत आहेत. पोस्टल मतमोजणी त्या ठिकाणी पूर्ण होते. पंढरपूर, माढा, सांगोला या मतदारसंघाकडे आपलं लक्ष असणार आहे. त्यामध्ये पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून भगीरथ भालके यांनी पोस्टल मतातून त्या ठिकाणी आघाडी घेतली. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये बाबासाहेब देशमुख यांनी पोस्टल मतातून आघाडी घेतलेच, परंतु त्या ठिकाणी जो ईव्हीएम मशीनचा जो पहिला कौल आहे त्यामध्ये देखील बाबासाहेब देशमुख आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर यंदा पंढरपूर असेल किंवा सांगोला असेल या दोन्ही लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं. पंढरपूरमध्ये भगीरथ भालके, समाधान आवताडे आणि मग दुसऱ्या बाजूला अनिल सावंत आणि दिलीप बापू धोत्रे अशा पद्धतीचा हा प्रमुख सामना होता. आणि सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंके आणि शहाजी बापू अशा पद्धतीचा सामना होता. शहाजी बापूंसाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक होती. खरं तर दोन हजार एकवीसला जे सत्तांतर झालं त्यामध्ये शहाजी बापू हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित होतं आणि त्या शहाजी बापूंनी मतदारसंघामध्ये पाच हजार कोटीचा निधी आणला असला तरी देखील त्या ठिकाणी शहाजी बापूंना ही निवडणूक जड जाणार आहे हे महाराष्ट्र माझानं वेळोवेळी सांगितलं होतं. आणि ते चित्र कुठे तर त्या ठिकाणी संपूर्ण निकालातून त्या ठिकाणी अगदी सुरुवातीलाच दिसताना चित्र पाहायला मिळतंय. बाबासाहेब देशमुख यांना आघाडी मिळते. खरं तर पाठीमागच्या वेळेलाच ज्या वेळा त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांनी निवडणुकीमध्ये थांबायचं ठरवलं आणि अनिकेत देशमुख ऐन वेळा या संपूर्ण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आले त्यावेळेलाच त्या ठिकाणी अगदी काही थोड्याशा मतांनी देशमुख कुटुंबाचा त्या ठिकाणी पराभव झाला होता आणि त्यासाठी शहाजी बापू आणि दीपक आबा ही दोन मंडळी त्या ठिकाणी एकत्रित आली होती. यंदाच्या निवडणुकीमध्ये दीपक आबांनी बंड केलं आणि मग दीपक आबा, शहाजी बापू आणि बाबासाहेब देशमुख अशा पद्धतीचा सामना सांगोल्यामध्ये होता आणि त्यामध्ये कुठेतरी बाबासाहेब देशमुख यांनी पुन्हा आघाडी घेतले. बाबासाहेब देशमुख हे विजयी होतील हे आपण त्या ठिकाणी वारंवार सांगत आलो होतो. याचं कारण म्हणजे जनता त्यांच्या पाठीशी होती. मतदारसंघामध्ये सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख यांचं नाव घेत होते. शहाजी बापूंनी त्या ठिकाणी विकास कामं केली असली तरी त्याला कुठेतरी टक्केवारीची किनार होती. दीपक आबांबद्दल बऱ्याच गोष्टी बोलल्या जात होत्या, त्यामुळे कुठेतरी बाबासाहेब देशमुख त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बाजी मारतील असं आपण म्हणलो होतो. आणि मग पोस्टल नंतर आता त्या ठिकाणी मतपेटीतून देखील बाबासाहेब देशमुखांचं नाव आघाडीवर येतंय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अजून बूथमधल्या किंवा मशीनमधल्या मतमोजणीला सुरुवात झाली नाही, परंतु पोस्टलमध्ये भगीरथ भालके त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. भारतीय जनता पार्टीच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये असलेला राग, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षण आणि लोकसभेचा फॅक्टर पुन्हा एकदा जर विधानसभेला चालला तर पंढरपुरातलं चित्र देखील वेगळं दिसू शकतं आणि भगीरथ भालके विजयी होऊ शकतात. नेमका हा निकाल कसा लागणार आहे आणि हा निकाल असा का लागलाय या संदर्भानं महाराष्ट्र माझावर आपण वेळोवेळी त्या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. धन्यवाद.